नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आता आम्ही आलो आहे आष्ट्याच्या भाजी मंडईमध्ये, मी आणि माझा दोन नंबरचा भाऊ. तर इथं भरपूर अशा भाज्या, फळभाज्या घ्यायच्या आहेत, कारण उद्या नवरीच्या नवरीकडचा गारवा नवऱ्याच्या गावाला जाणार आहे. आमच्याकडे अशी पद्धत आहे, पहिल्यांदा नवरीकडचा गारवा नवऱ्याच्या घरी जातो आणि त्यानंतर मग नवऱ्याच्या घरातून नवरीच्या घराकडे सुद्धा गारवा येतो. तर अशा पद्धती आहेत ह्या आणि छान अशी देवाणघेवाण होते त्यानिमित्तानं. आणि खूप म्हणजे भरपूर छान डेकोरेटिव्ह असे सगळे पदार्थ केले जातात, छान म्हणजे डबे वगैरे भरले जातात, ते तुम्हाला पुढं पाहायला मिळेलच. आमच्या इकडं अशा पद्धती आहेत, तुमच्या इकडं आहेत का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि छान अशी इथं भाजी मंडई, मी आज आष्ट्याची भाजी मंडई पहिल्यांदा बघितली. तसं तर असं कधी येणं होत नाही माझं, तर आज भावाबरोबर मी भाजी घेण्यासाठी आलेले. बघू शकता खूप छान आणि एकदम ताज्या ताज्या छान छान भाज्या आहेत.
हो, इथं बीट आहे ती फ्रेश आहे तशी.
हां हां, इथं छोटे छोटे आहेत, घे करा, असू दे,
चालतंय का?
घे, कठीण बघून घे,
बीट कसं आहे हो मावशी?
कठीण कठीण बघून घे. हे ह्याकडेच चांगलं आहे बघ. हां घे, दोन घे, दोन घे नाही चार घे, छोटे छोटे आहेत.
हम्म, स्ट्रॉंग आहे. ही पण चांगली आहे. कशाला बाद झाली, बाद झाली.
हां खायला लागत नाही,
हा असतील आणखी उद्या ना बाजारात.
बरं ठीक आहे. हां कशी वांगी नको आहेत.
नको नको.
कोथिंबीर द्या दोन पेंड्या, चांगल्या द्या, मोठ्या मोठ्या. बेस्ट. वीसला आहे काय? कसली भारी आहे, एवढी सांगलीत मिळत नाही बघा मोठी. भाजी घेतल्यानंतर आम्हाला थोडी फुलं घ्यायची होती, गुलाबाची फुलं डेकोरेशनसाठी लागणार होती. आणि ही आहे बघा आष्ट्याची बाजारपेठ किंवा मार्केट, मस्त असं सगळीकडं खूप छान मोठी मोठी दुकानं वगैरे झालेली आहेत. आणि आता इथं आम्ही फुलं घेतल्यानंतर परत घरी आलो. घरी आल्यानंतर बघा काय चाललंय इथं. चला करवंद पार्टी चालल्या, करवंद
उजेड सोडा की मामी.
गोड आहेत.
मासं बाहेर चालत.
करवंद पार्टी चालल्या, करवंद पार्टी. आनंद वर जाणार आहेस? नवऱ्या मुलाच्या घरी ज्यावेळी गारवा दिला जातो तर तेव्हा पाच भांडी द्यावी लागतात गारव्याच्या सोबत. मग डबे, चमचे वगैरे असं काही काही बुट्टी वगैरे असं दिलं जातं. तर आम्ही जी काही वनश्रीला भांडी द्यायला घेतलेली तर ते आम्ही सगळे पोते वगैरे सोडल्यात आणि त्यातील काही भांडी आम्हाला काढून घ्यायची आहेत. त्यानिमित्तानं घरातल्यांनी पण बऱ्याच जणांनी भांडी बघितली नव्हती. हे माझे वडील आहेत, तर त्यांना आम्ही सगळी भांडी दाखवते. वनश्रीचे मामा मामी पण आहेत आणि आमच्या मामीसुद्धा आहेत, म्हणजे लतिकाची आई. तर घरातले सगळेजण आणि पाहुणे मंडळी पण बरीचशी जमलेली आहेत. तर आम्ही सगळेजण भांडी बघतोय, कारण आम्ही भांडी घेण्यासाठी दोघी तिघी जणीच गेलेलो, बाकीच्यांनी भांडी काय आणलीत काय नाही काय बघितलंच नव्हतं. तर गारव्याला भांडी आम्हाला काढायचीच होती, तर त्यानिमित्तानं आम्ही सगळेच भांडे काढलेत आणि सगळेजण काय काय आणले म्हणजे नवरी मुलीला देण्यासाठी, तर हे सगळं पाहायचा कार्यक्रम चालला आहे. भरपूर वेळ गेला आमचा यामध्ये, जवळजवळ एक तास गेला असेल, कारण नवीन नवीन प्रकारची सगळी भांडी बघण्यामध्ये सगळ्यांना खूप मजा येत होती. आणि यानंतर परत आम्ही जेवण वगैरे केलं. तर इथं सगळ्यांचं चाललंय, भांडी किती छान आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची, वेगवेगळ्या साईजमधली. तर मुलांची सुद्धा उत्सुकता खूप होती भांडी बघण्यामध्ये. आणि यामध्ये आम्ही भरपूर वेळ इथं स्पेंड केला. गप्पा गोष्टी तर भरपूरच झाल्या. आरतीचं ताट किती सुरेख आहे बघा, हे ताट आम्ही घरी इथं वापरण्यासाठी घेतले. तर अशा पद्धतीनं हे आमचं चाललेला प्रोग्राम बराच वेळ. इथं मी खोबरं भाजलायला घेतलं आहे आणि अर्पिता उभा राहिली आहे मी कशी करते चटणी ते पाहण्यासाठी. आमच्या गप्पा टप्पा चालले आहेत आणि यानंतर मी तीळ वगैरे भाजले, खोबऱ्याची चटणी करायचं काम माझ्याकडे दिलेलं, त्यामुळं इथं मी चटणी तयार केलेली आहे. आणि यानंतर मग वहिनींनी ते छान अशी डब्यामध्ये भरूनसुद्धा ठेवली. कलरसुद्धा खूप सुरेख आलेला. आणि बाकीचं बघा इथं मुलांचं काय चाललं आहे, आतल्या बाजूला एका रूममध्ये मुलांचं चाललं आहे, इथं लाडू चिवडा वगैरे पॅक करायचं. तर प्रत्येकाकडे एक एक सेक्शन दिलेला, त्यानुसार सगळ्यांची कामं वाटून घेतलेली आणि छान असं सगळ्यांचं गप्पा टप्पा करत मजा मस्ती करत सगळ्यांचं चाललेलं इथं. तर भरपूर मुलांनीसुद्धा सहकार्य केलं आणि बराच वेळ त्यांना तरी जवळजवळ एक ते दीड तास त्यांना लागला असेल लाडू चिवड्याचं पॅकिंग करायला. तसं तर तीन ते चार दिवस ही मुलं सगळं पॅकिंग करायला संध्याकाळी एक तासभर गोळा व्हायची. आणि रुखवतामध्ये देण्यासाठी ह्या ज्या काय पापड्या, कुरडया किंवा जे बरंच काय काय असतं वाळवणाचे पदार्थ, तर हे सगळे वाळवणाचे पदार्थसुद्धा पॅकिंग करायचं चाललं आहे मुलांचं. बाकीच्या सगळ्या गोष्टी आत्म आतमध्ये चालू आहेत, म्हणजे लेडीजच्या सगळ्या गोष्टी. तर हे रुखवताचे सगळे पदार्थ आहेत, पाहू शकता तुम्ही, सगळे वाळवणाचे पदार्थ आणि लाडू. अजून बरेच काही काय आहेत ते आम्ही उद्या पॅकिंग करणार आहोत. आणि इथं झालंय मुलांचं सुद्धा. आणि हा सोल्या बघा कसा लागलाय करायला. चटणी बघू शकता, आम्ही छान अशी चटणी केलेली आहे आणि भरून ठेवायचं चाललंय.
वर भाजलेले तीळ असतात का नाही, त्याची एक लेअर फक्त घालायची, काय चटणीला लावायचं नाही शू.
गारव्याच्या भाकरीवरती लावला जाणारा मुख्य पदार्थ इथं तयार करतायत माझ्या दोन वहिन्या, मोठी वहिनी आणि दोन नंबरची वहिनी. तर छान असं तिखट मिठाचा मस्त असा फोडलेला झुणका किंवा सुट्टं पिठलं म्हणतो आपण, तर ह्या दोघी जणींनी ती जबाबदारी घेतली आहे झुणका करायची. छान गप्पा टप्पा करत त्यांचंसुद्धा चाललंय, मस्त असा झुणका तयार होतोय, अगदी लालबुंद. आणि यावरती तेल भरपूर घातलं ना की झुणका अगदी सुट्टा सळसळीत होतो. आणि यामध्ये अजून एक की त्यांनी इथं घातले तांदळाचं पीठ घातले. बर.
नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सकाळचे सव्वा चार वाजलेत पहाटेचे. गारवा करायचं आहे तर सगळी तयारी झाली आहे. बऱ्या बरेच पदार्थ तयारसुद्धा झालेत आणि दाखवते तू तुम्हाला. सकाळची लगबग चालू आहे. चहा घेत घेतच सगळ्यांची कामं चालू आहेत. इथं दही भातासाठी भात सुट्टा करून ठेवला आहे. तेजाचं चाललं आहे इथं बरेचसे सगळे डेकोरेटिव्ह आयटम्स सगळे कट करायचं चाललं आहे. इथं वहिनींच्या भाकरी चालल्यात. अर्पिताचं सुद्धा चहा पाणी द्यायचं घ्यायचं हे चाललं आहे. लतिका डाळिंब सो सोलायला लागले डेकोरेशनसाठी. आणि बाकीची पण बरीचशीच कामं आत बाहेर करत सगळ्यांचीच चालू आहेत. गारव्याचा मेन कार्यक्रम म्हणूया किंवा जो सोपस्कार असतो तर ते करण्यासाठी भरपूर अशा लेडीजची गरज असते. सगळ्यांनी मिळून जर सगळे पट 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 पदार्थ तयार केले तर गारवा हा मस्त असा डेकोरेटिव्ह पद्धतीनं तयार करू शकतो आपण मस्तपैकी. आता इथं मी आणि तेजा आम्ही दोघी डेकोरेशन करायला लागले मस्त असं, आणि फुलं केलेत छान छान. बघा दाखवते मी तुम्हाला. गारवा म्हणजे एक सोपस्कार नसून एक आनंदाचा सोहळा म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण दोन्ही गावच्या पद्धती, चालीरीती किंवा आपल्या इकडच्या चवीचे पदार्थ, त्यांच्या इकडचे पदार्थ हे चाखण्याची ही एक पर्वणी असते असं मला तरी वाटतं. आणि इथं आम्ही छान असं हे डेकोरेशन दोघींनी केलेलं आहे. मस्त अशी सजावट झालेली आहे. डबे छान छान असे भरपूर सुंदर दिसत आहेत. आणि अजून भात कालवायचा बाकी आहे आणि भाकरी, तर ते दोन डबे अजून भरणार आहे आम्ही. आणि यानंतरचा हा फायनल लुक तुम्हाला मी दाखवते. बघा किती छान आणि एकदम सुशोभित असं आम्ही केलेलं आहे. अशा पद्धतीनं जेव्हा ना हळदी कुंकूला बायका येतात आणि डबे उघडायची ज्यावेळी त्यांची आतुरता असते ना, तर तेव्हा ते पाहिल्यानंतर मग समजतं की किती छान पद्धतीनं ह्या काही ज्या चालीरीती आहेत किंवा पद्धती आहेत, बायका उखाणे वगैरे घेऊन गारव्याचे डबे सोडतात आणि त्यानंतरचा जो आनंदाचा सोहळा असतो तर तो त्यांच्या चेहऱ्यावर पाहण्यासारखा असतो. तर अशा पद्धतीनं आमचं हे डेकोरेशन वगैरे सगळं झाल्यानंतर घरातील स्त्रियांनी सगळे डबे हे असे पांढऱ्या वस म्हणजे कापडामध्ये बांधायचे, त्याला हळदी कुंकू वगैरे लावायचं, वरती काही स्वस्तिक वगैरे काढायचं असेल तर ते काढतात आणि छान असे हे डबे बांधायचे आणि मग जे कोणी घेऊन जाणार आहेत तर ते सगळं घेऊन जातात. मग तिकडच्या घरी गेल्यानंतर तो त्यांचा दुसरा पार्ट चालू होतो. आणि इथं अशा पद्धतीनं हे आम्ही सगळं बांधून देत आहोत. आणि वनश्रीच्या लग्नाचा गारवा फायनली आज कंप्लीट होतोय. आणि वनश्रीची मामी, मामा आणि घरातील काही एक दोन मंडळी असे हे सगळे गारवा घेऊन जाणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लग्नाचे भरपूर असे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. अगदी शॉर्ट व्हिडिओ, गारव्यांचे व्हिडिओ, पै पाहुण्यांनी आणलेले गारवे सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. कपड्यांचे ज्यावेळी जथ्था काढला तर तो व्हिडिओ, असे बरेच व्हिडिओ आहेत लग्नाच्या संबंधित, तर ते तुम्ही पाहू शकता. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांच्यापर्यंत शेअर करू शकता.
तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका, लाईकसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर अशा रेसिपी व्हिडिओसुद्धा आहेत. आत्ता तरी हे लग्नाचे व्हिडिओ चालू आहेत, पण बागांचे व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ, सगळे व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, ते तुम्ही पाहू शकता आणि इतरांपर्यंतसुद्धा पोहोचवू शकता. आत्तापर्यंतच्या व्हिडिओजमधला शॉर्ट व्हिडिओ गारव्याची पंगत लग्नातील व्हिडिओ आहे, तर तो भरपूर असा viral होतोय. जवळजवळ दोन लाखाचा टप्पा कंप्लीट होत आला आहे त्या व्हिडिओचा. त्याबद्दल आपणा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आणि लग्नाचे सिरीज जास्तीत जास्त शेअर करा.